दोन्ही संघ असे अटीतटीचे असे संघ आहेत. एक वेगवेगळ्या प्रकारची रणनीती आखून या ठिकाणी मैदानामध्ये पाचारण झालेले आहेत. पुन्हा एकदा परचुरी संघाकडून दहा नंबर जर्सी परिधान केलेला असा हा खेळाडू अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी आपल्या संघासाठी करतोय. सुंदर असे पॉइंट मारलेला आहे तो दहा नंबर जर्सीने. पुन्हा एकदा दोन्ही संघ असे तुल्यबळ असे संघ, सोळजाई पर्शरामवाडी वर्सेस परचुरी. फायनलचा सामना खरोखरच या ठिकाणी या संभा केदारी क्रीडा नगरीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे असे कबड्डीचे सामने पाहायचा योग या ठिकाणी तरुण वर्गाने दिलेला आहे, त्याचा आपण लाभ घेतोय.
चला पाचवी डावी पाचवी चला.
सुंदर अशी पकड परचुरी संघाकडून. पुन्हा एकदा दहा नंबर जर्सी परिधान केलेला हा परचुरी संघाचा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि पुन्हा आपल्या पॅव्हलियनमध्ये परत. तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू परचुरी संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. सुंदर अशी एंट्री एक. सुंदर अशी पकड परशवाडी संघाकडून. सुंदर पकड परचुरी संघाकडून. पुन्हा एकदा दहा नंबर जर्सी परिधान केलेला हा परचुरीचा अष्टपैलू असा खेळाडू. गेली दोन दिवस चालू असलेले हे पंचक्रोशीतील निमंत्रित कबड्डीचे सामने या ठिकाणी पाहण्याचा योग आपल्याला मिळतोय आणि तमाम कबड्डी प्रेक्षक रसिक या ठिकाणी याचा लाभ घेत आहेत. आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद.
अरे गुरु सावकाश.
आवलडा.
पांडू परशुरामवाडी.
माती खाल्ला तो पाणी इथून माती खाल्ला.
सर्वे.
आणि दौडावरती
मस्त.
पांडू परशुरामवाडी.
अडकवलं ना तरी इकडनं
टाकतो आणि सोडून देतो. कन्फर्म नाही धरू की नको धरू.
इकडनं फक्त पाणी.
चालू असलेला सामना परचुरी वर्सेस सोळजाई पर्शरामवाडी आणि या सामन्याचं थेट प्रक्षेपण आपण या ठिकाणी पाहतोय संभा केदारी क्रीडा नगरीमध्ये. चालू असलेला फायनलचा सामना.
चौदा चौदा झिरो.
ते अडकवल.
गो.
ते बारीकच
हम्म.
हॅलो, या ठिकाणी गुणफलक कसं आहे? परचुरी सहा आणि पर्शरामवाडी आठ. अटीतटीचा सामना होण्याची शक्यता. सहा आठ.
काय बोललो तुला? काय बोललो तुला?
जबरदस्त या ठिकाणी पकड पाहायला मिळाली आपल्याला परचुरी संघाकडून. दोन गुणांची भर पडलेली आहे ती परचुरी संघाकडे. सुंदर अशी पकड.
वापस आणतो. ते वर बसलेत ना, एकदाला म्हणतो चार वाजता चार चार पोरांना वापस वाटतो.
पुन्हा एकदा दोन पॉईंटची भर परचुरी संघामध्ये. काहीसा मंद गतीचा असा हा सामना सुरू आहे.
सोड. नाही. इकडे केलं.
या ठिकाणी या सामन्यांसाठी काल जे सामने सुरू झाले उद्घाटनाला या ठिकाणी सन्माननीय रुपेशजी कदम या ठिकाणी आलेले होते. आजही या सामन्यांचा शेवट करण्यासाठी बक्षीस वितरणासाठी खास रुपेशजी कदम या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवरून स्टेजवरती येऊन या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
अरे तू चुती आहेस काय रे? मंद झाला.
सन्माननीय रुपेशजी कदम त्यांच्या समेत आलेले सचिन भांडागळे, आपल्याला विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. शेवटचा फायनलचा सामना सोळजाई पर्शरामवाडी वर्सेस परचुरी.
या ठिकाणी या सामन्यांच्या बक्षीस वितरणासाठी सन्माननीय रुपेजी कदम, सन्माननीय मंगेशजी बांडागळे, सचिन सचिनजी बांडागळे यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. एक सुंदर असा खेळ दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय जर्सी नंबर दहा या खेळाडूकडून.
डुप्लिकेट.
पुन्हा एकदा
थोडा जरा ऐकतो.
किंवा काय म्हणतात तसं आहे तसं. जिओ यामध्ये तसा आहे आता आउट तरी व्हायचं आहे, नाही तर घेऊन तरी जायचं आहे ना.
आवडतोय.
सुंदर अशी पकड.
ना तर काय करायला गावात तर पण चांगलेच गावात.
देतोय एवढा. हा काठ देतोय.
ते संदीप.
काठ देतोय ना.
या ठिकाणी परचुरी वर्सेस सोळजाई पर्शरामवाडी. शेवटची पाच मिनिटांचा पंचांचा इशारा, पाच मिनिटं शिल्लक.
अरे तुला माहिती होतं तो जाणार आहे लगेच.
पाय शून्य नाही
पुन्हा एकदा दहा नंबर जर्सी परिधान केलेला असा खेळाडू आपल्या संघाची प्रत्येक एंट्रीला पॉइंट. सुंदर अशी एंट्री एक नंबर जर्सी परिधान केलेल्या खेळाडूकडून.
मिनिटं.
गाव असला तरी या गावामध्ये काल जवळजवळ सोळा संघ या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यातून आता फायनलला पोहोचलेले हे दोन संघ.
फिरके
Three minute, last three minute.
Super टाकतो.
दोन पण सुंदर अशी एंट्री, सुंदर. खरोखरच दहा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू सगळ्यांच्याच मनामध्ये भरलेला असणार आहे, कारण खेळच तसा आहे, प्रत्येक एंट्रीला पॉइंट पाहिजेच पाहिजे.
कडक सिद्ध्या.
अटीतटीचा असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. परचुरी वर्सेस सोळजाई पर्शरामवाडी, दोन्ही असे हे संघ नावाजलेले संघ.
बारीक नजरा तुमच्या फिरले ना, हा यांच्या बारीक नजरा ना.
Two minute, शेवटची दोन मिनिटं.
मग पुढे करतो.
तो यावेळेला वाज घ्या ना, घ्या ना.
काय तसं गेला. कांचन याला वाट लावलं.
जबरदस्त entry, five raids five point.
Kanchan वाट लावलं. कांचन वाट लावलं मी जाऊन तिकडे गेला म्हणजे.
जबरदस्त एंट्री आपल्याला पाहायला मिळाली आणि या ठिकाणी फाईव्ह पॉइंट घेतलेले आहेत ते दहा नंबर जर्सीने. रायडर आउट, सुंदर पकड. शेवटचा मिनिट, मला वाटतं जवळजवळ
म्हणून तरी मारायचा.
पाहण्यासारखा खेळ, फायनलचा खेळ. सुंदर अशी या ठिकाणी खेळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तो परचुरी आणि पर्शरामवाडी संघाने. त्यातील आकर्षक असा खेळ पाहायला मिळाला तो आणि.